हिरो दिसतोय रे तुमच्यापेक्षा. बघ ना काय स्मार्ट दिसतोय.
हा, ऑफिसला जायला बॅग.
ओ my God, तुमचा चेहरा कसा काळा काळा दिसतोय. तुमचा कलर थोडासा माझ्यावर आला.
तुमच्यापेक्षा गोरा.
मारा एकमेकींना. चला द्या. हां भाऊ, चला डॉक्टरकडं. त्याला डॉक्टरला इंजेक्शन देऊन येऊ दोन.
तुमच्या कपाला दांडा कुठं आहे?
कपाचं कान पडलंय.
तुमच्या गप्पा गोष्टी ऐकून ऐकून त्याचे कान गेले.
Guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. विदाऊट आंघोळ न करता, विदाऊट आंघोळ न करता म्हणतोय, आंघोळ न करता. सो मॅडमचा लुक बघून तुम्हाला वाटलंच असेल कुठेतरी चाललोय आम्ही फिरायला, नाही जिमला. सो आम्ही चाललोय आता जिमला निघालोय. सो दीदी पण येणार आहे आज, फर्स्ट डे दीदीचा. सो ती खाली येऊन थांबली आहे, वाट बघते आहे. सो चलो let's go. जिमला जाताना तोंडाचा पट्टा चालू नाही पाहिजे.
प्रोटीन्स खातोय आम्ही.
तू नको हो,
मला पण दे ना एखादा, माझा वाढला तर कमी झाला तर बघू.
तुझं वाढवायचं नाही, कमी करायचं. हे घे ना.
हो,
तर आम्ही पैसे भरले, तू पैसे नाही भरलेस.
मी तुमच्या फॅमिलीत आहे ना.
नाही नाही, अलाउड पर 300 रुपये कुठे भरलेस पर पर्सन?
मी भरणार आहे ना, बघू दे तर जिम मध्ये काय आहे की नाही.
अलाउडच नाही तर हाकलतात डायरेक्ट बाहेरच्या बाहेर.
का बाब
बिबल बिबल तसाच ठेवलाय नवीन शूजचा.
आ चला.
लोकांना दाखवायला आणला होय काय की नवीन शूज आहेत हं आमचे.
नाही, मी दुसरंच तरी घातलंय.
प्राईस दाखवते प्राईस.
हा प्राईस दाखवत आहे.
किती आहे?
किती? 200 रुपयाचा असेल ना.
200 रुपये जास्त सस्ता माल त्या वापरतच नाही.
हे माझ्याच ते अकाउंटमधनं काल गेले आहेत 900 रुपये बघितलेत.
ते म्हणूनच दाखवते.
मारा एकमेकींना. हो, हिला कधी सायकल चालवायच भेटली नाही, अशी चालवते. सो गाईज फायनली आमची जिम झाली आत्ता जस्ट. आणि दीदीला घ्यायचे सॉस. जिम करते ना, सो आलू पराठा खायला लागले आजपासूनच. तुम्हाला काय घ्यायचं आहे?
मम्मीने नाश्ता केलाय आणि
आम्ही अंडी घेऊ.
मेयोनीज घ्यायचं आहे ना? हां मला, अरे मेयोनीज दुधाचंच असतं, चांगलं असतं.
अरे, आपण जिमला जातो.
सो मेयोनीज आणि अंडी घ्या भेटली तर. ओके,
घेऊन जा बॅग.
आता जिम करून आलो ना आपण.
नाही, उद्यापासून. 50 वाला बाई.
झालंय ना घेऊन?
थांबा ना, कुठला काय किसानचं.
कुठला आता बघ, त्यातून एक एक एका एका ब्रँडचं घेताय की काय?
किसानचं बघते, किसान.
झालं ना घेऊन?
नाही, चेक करते.
अजून पाय निघत नाही तुमचा.
नाही नाही, चेक करते काय काय आहे, कधी आपण येऊ शकतो.
काय चेक करताय? आपल्याला <laughs> पिझ्झा बेस बघायचा होता.
जवळच्या जवळ. टिश्यू पेपर पण आहे. You want?
हो.
सो गाईजनू, मॅडमच्या सासूबाईंनी म्हणजेच माझ्या मम्मींनी आलू पराठे बनवलेत. सो ते खायला आता आम्ही चाललोय तिकडच्या फ्लॅटवर. आता मॅडम आम्ही जरासं लेट आलो जिमवरून, सो मॅडमची जरा गडबड झाली. सो मम्मी म्हणते पराठे बनवले, तिकडेच या खायला. सो आता आम्ही जेवण पण तिकडेच करणार आहे, पण पराठे खाल्ल्यावरती जेवायची गरजच नाही, आहे की नाही? संध्याकाळी 6ला डायरेक्ट जेवू. माझा डाएट चालू आहे, सो मी संध्याकाळी 6 ते 7च्या आतमध्ये जेवतो. मला वेट लॉस करायचं आहे. बघू, होप सो होईल आणि झालाच पाहिजे तो. आणि मॅडमची तब्येत वाढवायची, त्या बॉडी बिल्डिंग आता स्पर्धेला उतरणार आहे. हां, असं असं. हां हां, काय घेतलंय ते पिशवीत?
असं
काय आहे? हां
दूध
हां, हिरो दिसतोय रे तुमच्यापेक्षा.
जायला.
बघ ना काय स्मार्ट दिसतोय.
हा, ऑफिसला जायला बॅग.
ओ my God, तुमचा चेहरा कसा काळा काळा दिसतोय. तुमचा कलर थोडासा माझ्यावर आला.
तुमच्यापेक्षा गोरा, तुमच्यापेक्षा तरी गोरा दिसतो.
हे ना. ए जा, चला द्या. हां भाऊ, चला द्या पराठे द्या. कुठे आहेत ते? <laughs> चला डॉक्टरकडं, त्याला डॉक्टरला इंजेक्शन देऊन येऊ दोन.
अशी स्माइली काढायला पाहिजे.
स्माइली असू दे, स्माइली खाल्ली तरी पण खाणार आहे. सो गाईज, आपला पराठा आलाय. तुम्ही नाही घेतलात? घ्या ना तुम्ही. आता ह्या लाजतायत सासूबाईंना. उगाच फॉर्मॅलिटी हा मम्मी, फॉर्मॅलिटी बघ ना, फॉर्मॅलिटी बघ ना, उगाच जसं म्हणजे अरे याच्या आधी तू नव्हतीस ना तेव्हा माझ्या आधी खाऊन मोकळ्या, आणि आज बघ फॉर्मॅलिटी बघ फक्त. ह्यातलं घेऊ नका, ह्याच्यात काय वाकून बघतोय, तिथलं घ्या तुम्हाला सेपरेट.
मोठा ताट आहे
<laughs> नको जा. सो गाईज, आता आम्ही या बिल्डिंगमधून चाललोय आता आमच्या रूममध्ये, या आमच्या बिल्डिंगमध्ये. सो अशी आमची पायवारी आता चालू राहणार आहे, इकडून तिकडे, तिकडून इकडे.
लॉन्ड्रीला चाललोय
हे आमच्या कुली आहेत. दिवसाचे 200 रुपये. चला या.
लॉन्ड्रीला चाललोय.
आणि या बघा दूधवाल्या किटली कुठं आहे?
दूधवाले हे 100 रुपये.
त्याच्यात आहे आत.
चला नाही
एकदा हे करून बघ, तू म्हणशील मला पण ते कर.
बघ तरी, ट्राय तर करून बघ.
अरे मम्मी अरे नाही, रिलॅक्स होतात.
अरे हे बघ, हिच्याकडे बघ, हिला बघ काय होतोय काय. हा गेंडू आहे, हे बघ.
ए तिथं कुठं कंबर दुखते.
बघ तरी.
अरे मम्मी, नको काय होते, नको नको.
अरे बघ तरी, फक्त बघ.
अरे पाठीला कर.
अरे बंदूक आहे. डिस्काउंट. ही मसाजर मशीन आहे आणि मम्मीला अचानक जाऊन अशी डिस्काउंट गेला, अशी घाबरली मम्मी. पण आता बघा नंतर थोड्या वेळाने.
नको नाही.
हे बघ इकडे बघ, असं हलतं ते.
हा.
हे बघ बॉडी पूर्ण हे बघ इकडे बघ, एवढीच होते, व्हायब्रेट होते, बाकी काय नाही होते. बघ अरे मसाज करायला आपण मसाज करतो ना, हे बघ असं, हे बघ काय नाही होते बघ.
काय पण ते कशासाठी? नको, ते एकदा करून काय नाही.
काय नाही होत.
नको नको पण.
आज आम्ही बनवतोय कोकमाचं सरबत.
हो मग.
कोकम सरबतच ना ग, की कोकमाचं काय सरबत?
सरबत.
सो गावाकडून आपल्या कोकमवरची ते तुम्ही बघितलं असाल, आपल्या गावाकडची जी कोकम आहे मी तुम्हाला दाखवली होती मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये दाखवली असेल. सो त्या कोकमीवरचे कोकम मम्मी येताना घेऊन आली होती.
दोन असे
सो त्याचा आता सरबत बनवतात मॅडम, छानसा असा.
ह्याचं काय करतो आपण?
खातात पण टाकतात पाहिजे असलं तर खा.
खा खा.
मी खाते.
नाही, बिया पण टाकतात ना?
नाही नाही, ते खाते तुम्ही.
सुकवतात ना?
सरबतात काय?
नाही.
नाही नाही, सालीमध्ये सुकवायच्या.
आता तिन्ही पण बसलेले आहेत, त्या सायन्सच्या टीचर आहेत.
आता मला काय नाही दिसत.
आता ग बाय, आता काय म्हणा काय दिसायचं आहे बाय.
तू दे इकडे, तुझी इकडे मम्मी.
ए ती गोड असेल ती, जरा थोडं दे, अर्धा दे. अरे काढून दे ना, गोड आहे.
तशी वाटी ठेव.
हे असे काय करतेस तू?
साखर भरून द्यायची.
आणि मग काय करायचं?
भरून ठेवते.
सरबत कधी करायचं?
वितळतं सगळं, म्हणून तो एकदम घट्ट होतो ना.
केलाय तुम्ही?
तो केलाय तो आहे तो
त्यांनीच केलेला आहे तो.
हो काय?
मागच्या वर्षी केला.
आतापर्यंत जो कोकणातून सगळा सप्लाय होतो ते हेच करतात.
मग आपण याचा करूया का बिझनेस
आता संपल्यावर
दोघींनी करा.
पुढच्या वर्षी?
तुमचा प्रोडक्ट सेल करतो मी, मला 20% मार्जिन द्या. मम्मी तू खातेस की बनवतेस? म्हणजे काय? तोंडाला लॉक आहे.
तुला काय समजायचंय ते समज.
मी बनवतो हा.
तू काय नुसती खातेस काय? बनव पटापट.
बनवायला त्याचा हात जाणार नाही त्याच्यात.
आणि तुम्ही एवढी साखर एका ह्याच्यात?
अरे मग ते गोड नको व्हायला.
हा
अरे 4 किलो साखर लागल.
लागते,
मला म्हणते तुमचा हात जाणार नाही त्याच्यात.
<laughs> ते पण बरोबर आहे. तुझा हात केवढा आहे, माझ्या बाईचा हात बघ केवढूस आहे, बघ एवढूसाच आहे.
हा, आता नाही होणार राहणार तेवढा.
<laughs>
म्हणून तो घट्ट राहतो.
मी जात नाही जात म्हणून मग
ते
साखर नाही.
तोंडातल्या तोंडात हसतेस. सो गाईज तुम्ही आता जे बघताय मॅडम एका सालीमध्ये म्हणजे दोन म्हणजे अख्ख्या कोकममध्ये 2 स्कूप भरून जवळजवळ
म्हणजे बघ काय.
दोन नाही, एकच एकच
साखर टाकतायत.
एकच
हे बघा.
अरे बाबा, एका सालीत एक स्कूप, पण दोन कोकमाच्या दोन साली झाल्या की दोन स्कूप झाले ना ते.
मग तसं ते होणारच नाही.
मग मग मी माझं म्हणणं काय आहे, लोक त्याला कोकम सरबतला हेल्दी हेल्दी म्हणतात, पण एवढी साखर असताना तो हेल्दी कसा काय? डायबिटीजवाल्यांना अजिबात उपयोगाचा नाही हा.
अरे पण तेवढा याचा आंबट ना आहे ना, आंबटपणा तो त्याने त्याला बॅलन्स करतोय.
कसं घालवणार?
अरे बॅलन्स, अरे साखरच खात नाहीत लोक, 1% पण साखर खात नाहीत.
मग तुम्ही गुळासोबत खाऊ शकता, पण गुळ तेवढा लागेल.
काय काय.
गुळ वितळत नाही पण ना.
हा, सेंद्रिय सेंद्रिय गुळ ना.
पण गुळ वितळतो का
वितळतो, वितळत नाही काय?
उन्हात? जशी साखर वितळली. मग आपण
वितळते की.
विचारतो.
गुळामध्ये करूया का पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी.
गावी.
पुढच्या वर्षी कोकम येणार आहेत काय? सांगून ठेवले नाही तुम्हाला.
येतील ना.
येतील आता. ह्या कोकमीला पण भर टाकून टाकू हा? आहे की नाही?
आंब्याला टाकून आला.
आंब्यांना जूनमध्ये टाकायचे, पाऊस पडल्यावर, दोन पाऊस पडले की.
नाही नाही तिथे.
त्या आम्ही पाणी घालायचं बरणी बरणी.
कधी गेली तीच पाणी घालायला?
ए शान्या, लहान असताना तीच कोकम आहे ती बोरीच्या इथली.
काहीच अजिबात ऐकू नका, व्हिडिओ चालू आहे.
मम्मी हा आईला विचार.
हे बघितला लगेच आम्ही पाणी घालायचो, हे करायचो. कधी गेली होतीस काय कोकमीला बघितलं?
हा, तू कधी घेतलीस का बरणी हातात?
काय लावलं ना काय मग? हम्म.
पाणी कोणी घातलं? नुसती लावायचं काम केलं, पाणी कोण घालायचं? पाणी आम्ही घातलं.
ह्याच्यात काय टाकायचं? पाणी टाकायचं
कशाला?
काहीच नाही.
बरणी नको
ते वितळत.
ते उन्हात ठेवायची बरणी.
आता ऊन कुठं आणायचं?
उन्हात.
हा,
आता ऊन आणायचं कुठं नाही ना.
तिथं आपल्या तिकडे तिकडे इथे नाही.
तिकडे ठेवायची.
तिकडच्या गॅलरीत, त्या रूमच्या गॅलरीत ठेवा. ही पोरं एक एक काढून खातील त्यातलं.
चल, नाही खात कोण.
खाणार.
नाही खात.
दिदीच पहिली खाईल.
नाही, मी नाही खाणार.
नाही नाही म्हणेल नाही. म्हणजे सुकवायचे म्हणजे ह्या काय करणार ह्या?
आणि काय करायचं?
अरे
काय माहिती काय करतात, सुट्टीत टाकतात ना, काय करतात?
बिया सुकून त्याचा काळा कोकम होणार ना, ते आपण यूज करतो ते.
काळा कोकम होईल ना. बिया पण असतात ना त्या कोकम मध्ये.
हो, असतात.
पण साली पण असतात त्याच्यात.
पण आपण नाही करत.
साली पण असतात, पण आपण त्याचं सरबत करतोय ना.
गाईज, इकडे आमच्याकडे पाऊस आलाय जोरात.
विजांच्या कडकडाट.
काय म्हणतेस काय? विजांचा कडकडाट.
गडगडाट. आता नाही ना मला.
सो गाईज, आता आम्ही चाललोय भाजी आणायला. मम्मीला थोडंसं दाखवतो एरिया. सो आम्ही मम्मी आल्यापासून बाहेर आलो नव्हतो, गाडीतूनच फिरत होतो, त्याच्यामुळे तिला गाडीतून कळत नव्हतं कसा एरिया काय आहे. म्हणून आता आलोय खाली, भाजी आणि अंडी घ्यायची आहेत. हो ना. सो गाईज, थोडंसं तुम्हाला व्हिडिओ थोडीशी अशी हल्लेली दिसेल, आवाज थोडासा मागं पुढे दिसेल. माझा आयफोन लावला आहे व्हिडिओ अपलोडिंगला आणि हा बाबूचा मोबाईल घेऊन आलो आहे मी. सो याच्यावरती थोडीशी क्लिअरिटी पण कमी वाटेल. काय बघतेस? दवाखान्यात जायचं आपल्याला, चला म्हणून आणले. <laughs> चला चला चला. <laughs> पेशंटला आहे ना तर जबरदस्ती करून आणायला लागते. पेशंट आमचा जास्त टिंगळटावाळी जास्त करतोय. <laughs> वाकून काय बघतोय? <laughs> का हसतो काय?
घेऊनच आले डॉक्टर म्हटलं.
हां, पेशंटला बसायला. काय म्हटले डॉक्टर? हा.
व्हायरल झालंय चेहऱ्यावरनं वाटतंय, पण ते असं फुगलेलं वाटतंय चेहरा असा. हां, लगेच कसं वाढेल वजन? मम्मीला पण भरवा थोडं.
खायचंय का?
मॅडम, हे जिम लावली आपण, ऑइली बिली काय खायचं नाही, पॅटीस फोटीस.
जर बघतेस काय याच्यात बघ.
वेट गेन करायचं तेवढंच.
पेशंट बघा, आता इंजेक्शन घेऊन आलाय तरी पॅटीस खाते, घसा दुखतोय ना.
आता कुठे दिसते?
चांगला आहे, टेस्ट आहे.
मम्मी काय चाललंय मग? एकच काम कर ना, एकतर भाकरी कर नाहीतर चहा पी ना.
भाकरी चालली. चहा.
अगं सर्दी झाली ना.
अरे चहा, तुमच्या कपाला दांडा कुठं आहे?
कपाचं कान पिळलंय.
चार्जर
कपाचं कान तुटलंय.
तुमच्या गप्पा गोष्टी ऐकून ऐकून त्याचे कान गेले.
कान गळणार आता.
माझा आवाज बदललाय.
झाल्या भाकऱ्या करून? पॅटीस खा, पाणीपुरी खा.
कुठं आहे पॅटीस?
काहीच नाही खाल्लं मी.
मला नाही आणलंस पॅटीस मम्मी.
कुठे मी खाल्लंच नाही बाबा.
पाणीपुरी तरी आणायची.
आम्ही काय नाही खाल्लं.
पाणीपुरीवाला बंद होता.
आणि परवा तुम्ही तिघांनी एकटे एकटे खाल्ली हो काय?
काय काय?
ब्लॉग बघितलं मी. पाणीपुरी तिकडे खाली तू बाबू, तुम्ही बाबू, आमचा
पाणीपुरी कोणी खाल्ली?
आणि
हा एक
ए, आम्ही
पाणीपुरी नाही खाल्ली आम्ही,
काहीतरी खाल्ला
पाणीपुरी नाही खाल्ली.
शॉर्मा खाल्ला, शॉर्मा.
खाल्ला हो ना, मग आणला ना आम्हाला.
ते आम्ही टेस्ट करायला गेलेलो
रोल टेस्ट करायला गेलेलो.
हा तेच का बरं तुम्ही हा.
आणि जर चांगली लागली तर आपण सगळे जाऊ त्यासाठी.
आम्हाला पण टेस्टला आणलं असलं होतं.
दोन केले टेस्ट, एक बाबूंनी केला आणि दुसऱ्या ठिकाणी मग आम्ही परत तिघांनी केलं.
मग आम्हाला एक टेस्ट
आता जाऊन सांगतो आम्ही, ऍड्रेस सांगतो, जाऊन खाऊन या तुम्ही.
काय ड्रेस.
TTMM.
Swimming पूल दाखवू आपण ना.
उद्या येऊ उद्या.
पोहशील काय का मम्मी? हं?
मम्मीला येतं पोहता.
मग डेंजर वाली. ते लहान मुलांसाठी, ते लहान मुलांसाठी वरती.
हा.
तिकडनं येऊन उडी टाकली की खाली उडूक उडूक.
त्या साईडला आहे ना तिकडे फोटो काढायला.
नाही, मोठा पूल आहे आधी आतमध्ये.
खोल आहे, भरपूर खोल आहे.
सो गाईज, आमची मम्मी म्हणते स्विमिंग पूलमध्ये पोरांनी सू केलं त्याच्यातच आंघोळ करणार काय? त्याच्यातच करायची मजा येते. टेबल टेनिस आणि पूल आहे आणि जिम इकडं आहे. तुझी सुनबाई इकडे जिम करते रोज तिकडं. ती बघ, ही आतमध्ये जिम आहे अशी, है ना. आता काळोखात ना शेती बघतायत दोघी सासवा सुना. येणारच का इथं ऊस करायला? बोल. ऊस, टोमॅटो, वांगी, बाजरी, ज्वारी करणारा दोघी जणी करा.
तुम्ही सुरुवात करा मग आम्ही करू.
सो गाईज, आम्ही असंच खाली शतपावली करायला आलोय. गेम वगैरे खेळून झाले, बंद झाला आता 11 वाजले. सो चलो, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care, bye bye.